मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे, प्रमोद महाजन, गोपीनाथराव मुंडे यांनी निर्माण केलेली शिवसेना भाजप युती अखंड 25 वर्ष चालली. मात्र या कालखंडामध्ये शिवसेनेने नेहमीच भारतीय जनता पक्षासाठी सामंजस्याची भूमिका बाळासाहेब ठाकरे असल्यापासूनची घेतली आणि ज्या पद्धतीने 2014ला सरकार आलं आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील नेत्यांना मंत्रिमंडळात दुय्यम स्थान दिल्यामुळे उद्धव ठाकरे नाराज होते. भारतीय जनता पक्षाने मित्रांना सहकार्याची भूमिका घेतली नाही आणि योग्य तो सन्मान न केल्यामुळे ठाकरेंनी कडक भूमिका घेतली आणि 2019ला महाविकास आघाडी सरकार स्थापन झाले. सरकार स्थापन होईपर्यंत भारतीय जनता पक्षाने अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिलेली ती मान्य केलीच नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी वेगळं सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे उद्धव ठाकरे यांची ताकद भारतीय जनता पक्षापासून दुरावली आणि त्याचा फटकाही मोठा बसला, तो म्हणजेच 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 200 प्लस म्हणजेच 240च जागा मिळाल्या, जो की 400 पारचा नारा होता. जनतेने नाकारला आणि महाराष्ट्रामध्ये पार धुवा उडवला. भारतीय जनता पक्षाचे राज्यातील बडे नेते, माजी मंत्री, त्याचबरोबर केंद्रीय माजी मंत्री असलेले भारतीय जनता पक्षाचे नेते ravsaheb danave यांना एका मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे की उद्धव ठाकरे यांची ताकद ही आमच्यासाठी महत्त्वाची होती. ठाकरेंची ताकद आम्हाला कळलेली आहे, तर अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे ती चूक महागात पडलेली आहे. मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे यांनाही दुर्लक्ष करणे महागात पडलेलं आहे. फोडाफोडीचं राजकारण महागात पडून उद्धव ठाकरे जर आमच्यासोबत असते तर चित्र फार वेगळं असतं. आता मात्र भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना उतरती कळा लागलेली आहे आणि ठाकरेंची ताकद ही दिसू लागलेली आहे. जर सामंजस्याने ठाकरेंना योग्य सन्मान दिला असता आणि देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय नेत्यांना भाजपला आणि सत्तेला उद्धव ठाकरेंना सोबत ठेवायचं नसतं असलीच भूमिका दिसली. त्यामुळे ठाकरेंची आज ताकद आणि लोकसभेला झालेला दारुण पराभव, चांगल्या चांगल्या नेत्याची उडालेली बत्ती, आता मात्र ठाकरेंची ताकद ही त्यांना कळू लागलेली आहे. धन्यवाद.